तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल बघून तर तुम्ही समजलंच असाल की आपल्या मोहिल शेठ धुमाळ सुसगावकर यांच्या नावानं पूर्ण पाच पाच चिठ्ठ्या निघालेल्या आहे. तर मित्रांनो, पाच पाच चिठ्ठ्या नेमकं ते कोणत्या कोणत्या गटात आणि आपला बकासूर आणि साम्राज्य आणि आपला नवीन खरेदी तोच म्हणजे महाराज. आणि मित्रांनो, आज ही सहा हजार तीनशे ही म्हणजे पूर्ण धावण तिथं जाणार आहे, कारण की मित्रांनो आज एकूण पाच पाच चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर चला न थांबता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघालेली आहे ती म्हणजे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहा किंवा सातमध्ये. आणि मित्रांनो, तशीच दुसरी चिठ्ठी निघालेली मित्रांनो गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक मित्रांनो दहामध्ये. तर मित्रांनो, तिसरी चिठ्ठी गट क्रमांक चाळीसमध्ये आणि तास क्रमांक पाचमध्ये. मित्रांनो, आणखी काही पुढं दोन चिठ्ठ्या राहिल्यात, तर ते कोणत्या कोणत्या गटात? तर मित्रांनो, चौथी चिठ्ठी आपल्या बकासूरची मित्रांनो गट क्रमांक सत्तावन्नमध्ये तास क्रमांक चारमध्ये. तर मित्रांनो, पाचवी चिठ्ठी निघालेली आहे तीच म्हणजे गट क्रमांक एकोणसत्तरमध्ये तास क्रमांक दहामध्ये. तर मित्रांनो, अशा काही चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आपल्या दो मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की आपला द्वादश हिंद केसरी बकासूर हा कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, कोणत्या गटात पळेल हे कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.